श्रीराम समर्थ. नमस्कार गुरुजी. मी 17 नंबर बॅचची विद्यार्थिनी. मी माझा अगोदर परिचय देते. सौ. संतोषी अनिल खानोरे. मी 17 नंबर बॅचच्या आपल्या वास्तुविशारद बॅचला ॲडमिशन घेतली होती. त्यापूर्वी मोफत वर्ग 5 दिवसाचा गुरुजींचा केला आणि तो खूप मनाला भावला. गुरुजींचं जे कणखर वाक्य आणि जे पूर्वी शिक्षकांचं जसं होतं ना की छडी लागे छमछम विद्या येई घमघम, असं ते जे हे होतं ना ते खूप मनाला भावलं. आणि वास्तुविशारद बॅचला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं आणि खूप अडचणी आल्या, पण त्यातूनही गुरुकृपा आणि गुरुजी म्हणतात की ज्या दिवशी तुम्ही चांगला निर्णय घेता त्या दिवशी तुमच्या आयुष्यात चांगलं होण्यासाठी ते प्रेरक ठरतं. तसंच काहीतरी म्हणावं लागेल. आणि खूप अडचणीतूनही तो क्लास मी आज पूर्ण केला आहे आणि त्याची परीक्षाही द्यायची तयारी करते आहे. अडचणी तर येतीलच, पण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे शेवटी. तर मी तोही प्रयत्न मी निश्चय याच्याने करीत आहे आणि तो मी करणारच. कारण गुरुजींचं जे आहे ना कणखर आणि सनातन धर्माविषयीचं, आणि प्रत्येक विद्यार्थी त्यांना नुसते विद्यार्थी न घडवता त्यांनी रत्न घडवायचे. आम्ही थोडंफार त्या रत्नाचा भाग होतो आहोत. आणि खूप छान अगदी वास्तू परीक्षण, माती परीक्षण, खूप छान असं अथांग ज्ञान गुरुजींनी आम्हाला त्यांच्या रसाळ वाणीतून, कधी कणखर वाणीतून खूप छान सोप्या पद्धतीने अगदी छान समजून सांगितलं. घटबिंब सिद्धांत आणि वास्तुशास्त्र हे अनुभवाचं शास्त्र आहे, हेही मी अनुभवत आहे आणि आपणही अनुभवावं. कारण ज्यावेळेस आपण कुठला एक सकारात्मक निर्णय घेतो त्यावेळेस आपल्याही जीवनात काहीतरी कुठेतरी चांगलं परमेश्वर देतो आणि गुरुकृपा प्राप्त होते. आपल्याला सर्वांना खूपच सुंदर असा गुरु मिळालेला आहे. प्रत्येक त्यांच्या म्हणजे शिकवण्याची तळमळ, सनातन धर्माविषयीचं त्यांची क्रांती असं हे खूप खूप छान असं गुरुजी आहेत. अथांग समुद्र आहे आणि तो त्याचं अमृत आम्ही पिलेलं आहे थोडंफार आणि आपणही प्यावं अशीच मी आपणा सर्वांना विनंती करीत आहे. बस काय आणखीन काय बोलावं. गुरूंचं खूप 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 धन्यवाद गुरुजी. श्रीराम समर्थ.